जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करत आहे. आजचा वेगळा विषय आहे, एका होतकरू तरुणाच्या बाबतीतला आहे. तर एकदा मी रिक्षाने प्रवास करत होते. मला बरंच अंतर जरा दूरवर जायचं होतं आणि त्यामुळं मी एका रिक्षावाल्याला हात केला आणि बसले. तर रिक्षा नवीन होती, एकदम पूजा केलेली, हार वगैरे घातलेला आणि एकदम नवी कोरी रिक्षा होती. मी त्याला असंच म्हटलं, रिक्षा क- नवीन आहे, तू तुझी स्वतःची आहे का घेतली शिपने चालवायला वगैरे असं. तर मग त्याने सांगितलं, हो ताई, मी स्वतःची घेतलेली आहे रिक्षा. पहिली जुनी होती वडिलांची रिक्षा आणि आता मी ही नवीन घेतलेली आहे आणि बऱ्याच वर्षांपासून आता रिक्षावरतीच चांगला धंदा करतोय म्हणे, आणि कुठेही जातो, कुठल्याही याला प्रवासाला नाही म्हणत नाही, लांब असो जवळ असो, जिथं मिळेल भाडं तिथं म्हणे मी जात असतो. तर मग असं त्याच्या बोलण्यातून जरासं मला त्याचं जरासं व्यक्तिमत्व वेगळंच जाणवलं. तो असा एकदम खास असा रिक्षावाला नव्हता वाटत. त्याची बॉडी लँग्वेज आणि त्याची बोलण्याची भाषा शैली अशी एका सुशिक्षित तरुणाची अशी ती मला जाणवत होती. तर मग मी त्याला बोलतंच केलं आणि एक थोडंसं वेगळं त्याचं असल्यामुळे व्यक्तिमत्व मला अशी इच्छा झाली की त्याच्या बाबतीमध्ये जाणून घ्यावं, म्हणून मग मी त्या त्याला पण बोलतं केलं आणि असं काय प्रश्न त्याला विचारत बसले, एक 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 असं, आणि माहिती घेत बसले त्याच्याकडनं. तर तो सांगत होता आणि मनमोकळेपणाने तो सांगत होता. तर मग त्याने मला सांगितलं की मी बी एस सीच्या पहिल्या वर्षाला होतो आणि मी आणि माझी माझ्या दोन बहिणी, माझी एक मोठी बहीण, दोन नंबर मी आणि माझी एक धाकटी बहीण आणि आई वडील असे आम्ही होत, आमचं कुटुंब होतं. तर मी कॉलेजच्या पहिल्या वर्षाला होतो बी एस सीच्या आणि एके दिवशी मला निरोप मिळाला वडील गेल्याचा आणि अचानक असे ते गेले आणि मी कॉलेजमधनं घरी आलो. घरी आलो त्यानंतर मग वडिलांना घेऊन गेलो, खांद्यावर घेऊन गेलो आणि खांद्यावर येताना ओझं घेऊन आलो वडिलांचं. वडिलांची जबाबदारी त्यांनी एक मुलगा म्हणून माझ्या खांद्यावर सोपवलेली, आता ती जबाबदारी मी येतानाच ती घेऊन आलो. आणि मला असं मी बाप झाल्यासारखं मला येताना वाटलं की खऱ्या अर्थानं मी आता वडिलांची जागा घेतली, एक घरातला मुलगा म्हणून मी आता बाप झालो, खऱ्या अर्थाने बाप झालो. आणि नकळत माझ्यामध्ये तो बदल झाला आणि ती जबाबदारी, ते कर्तव्य घेऊन मी घरी आलो. घराचा उंबरा ओलांडला तो मी तो मुलगा नव्हतो राहिलेलो, मी तो वडिलांची जागा घेतलेला एक असा बाप झालो होतो. आणि घरामध्ये प्रवेश केल्यानंतर मी पहिलं आईला सांभाळलं, बहिणींना सांभाळलं, म्हणजे त्यांना धीर दिला आणि त्यांना एक आधार दिला की आता आहे आपण सगळेजण एकमेकांसाठी आहोत. मी आहे, आपण सगळे आता एकत्र आहोत, आता त्यांची जागा भरून काढूयात आणि एकमेकांशी आपण त्यांच्या प्रेमाने, ज्यांनी जसं आपल्याला वाढवलं, सांभाळलं, जसं आपल्याला त्यांनी घर म्हणून जसं त्यांनी आपल्याला आधार दिला, तसं आता आपण एकमेकांच्या आधाराने आता आपण हे घर उभं करायचं, राहायचं. आणि मी नकळतपणे मोठा होऊन गेलो होतो. मग त्या दिवसापासूनची जबाबदारी मी घेतली. जो वडील बनलो मी त्या घरासाठी, तर तो आजपर्यंत मी तोच आहे. तर अशा प्रकारे मग मला तो संघर्ष करावा लागला, ते घर सांभाळावं लागलं, आई बहिणींना सांभाळावं लागलं. त्यामध्ये अनेक संकटं आली, अनेक समस्या आल्या पुढं आणि त्या सगळ्यांना तोंड देत देतच पुढं मला मार्गस्थ व्हावं लागलं. आता वडील पण त्यावेळेला रिक्षा चालवायचे, आई धुणं भांड्याचे काम करायची, मोठी बहीण पण काम करायची आणि धाकटी बहीण मात्र शिकत होती आणि मी पण शिकत होतो. वडील आम्हाला दोघा भावंडांना शिकवत होते. म्हणजे मोठीचं अभ्यासामध्ये नव्हतं लक्ष आणि तिने शाळा पण सोडून दिली होती. त्यामुळे ते असेच काहीतरी काम करायची, पण ती काही पुढं शिकली नाही. आणि मग आमच्या दोघांनाही शिक्षणासाठी वडिलांनी काही कमी नाही केलं. तर अशा पद्धतीने वडिलांनी आम्हाला कुठल्या गोष्टीला असं नाही नाही म्हटले. जे काही पाहिजे होतं, जे लागत होतं आम्हाला खर्च पाणी, ते सगळे वडील करत होते आणि रिक्षावरती भरपूर मेहनतही करत होते. आई पण खूप काम करत होती. तर असं मग मग मी एका महिन्यानंतर थोडंसं स्वतःला सावरलं आणि एक महिन्यानंतर मग मी रिक्षा हातात घेतली वडिलांची. कारण किती दिवस घरात दुःख करत बसणार, घरची चूल तर पेटली पाहिजे, आईला पण हातभार लागला पाहिजे. आई धुणं भांड्याच्या कामाला जायला लागली आणि मी मात्र कॉलेजला जायचो, पण कॉलेजमध्ये लक्ष नाही लागायचं आणि सतत घरची आठवण यायची. घर खर्च भागवायचा कसा, चालवायचं कसं घर, तर ही खूप मोठी जबाबदारी येऊन पडली होती. आणि मला तर लगेचच काही कुठं कामधंदा मिळणारा नव्हता आणि काही मला कामाची पण सवय नव्हती, कारण मी फक्त शिक्षणच घेत होतो. मग मी वडिलांची रिक्षा हातात घेतली. एक दिवशी आईला म्हटलं, मी आता रिक्षा चालवणार. आणि मग आई म्हटली की मग कॉलेजचं कसं काय करणार, मग कॉलेज तर तुझ्या बापाची इच्छा होती की तू शिकावं, कॉलेज पूर्ण करावं म्हणून, माझं पोरगं शिकेल म्हणून ते कष्ट घेत होते आणि आता तू जर हातात रिक्षा घेतली तर कसं बरं, त्यांच्या आत्म्याला पण बरं नाही वाटणार आणि शिक्षण पण असं अर्धवट राहणार. पण मग त्यांनी तो म्हटला की मग तिला मी समजून सांगितलं की बघू शिक्षणाचं जमल तसं होईल, पण आता तर मला म्हणे रिक्षा चालवू दे, की दोन पैसे कमवू दे, आज आपल्याला त्याची गरज आहे. आणि मग मी रिक्षा घेतली हातामध्ये एक महिन्याने, मग मी रिक्षा चालवायला लागले आणि ती जी रिक्षा घेतली ती आजपर्यंत रिक्षा चालवतोय मी. त्या रिक्षावरती मग कमवून आणायचो, त्याच्यावर दोन पैसे मिळायला लागले आणि मी लाजबीज कसलीच बाळगली नाही. कष्टाला कसली लाज आली आहे, परिस्थिती चालव भागवायची, घर भागवायचे आणि संग जे कर्ज पाणी होतं वडिलांचं थोडंफार ते फेडायचं होतं. सगळ्याच गोष्टींची जबाबदारी होती ती. त्यामुळं मग मी अ, लाजलो नाही आणि ते रिक्षाचं मग मी सुरू केलं. आणि मग असं करता-करता आईचंही काम होतं, माझीही रिक्षा होती, त्यावरती घर भाड्याचं होतं, भाडं भरणं, घर चालवणं, किराणा भरणं, बहिणींचा खर्च पाणी, दोन बहिणींचा खर्च, माझा खर्च, हे सगळं आम्हाला त्या रिक्षावरतीच भागवता आलं. आणि मग असं करता-करता मग अ, काय झालं, आईला अ, पण जास्त काम होईना. आई आजारी पडायला लागली वरचेवर आणि तिला अ, पायाला, हाताला पण इजा झाली आणि त्यामध्ये तिला काही जास्त धुणं भांड्याची कामं होईना. तर मग म्हटलं आता काय करायचं? मग अ, तिला अ, ती म्हटली काहीतरी मला कामधंद्याचं दे करून, काहीतरी सुरू करून दे असं काय. मग मग असं माझ्या मनामध्ये आलं का आता हिला काहीतरी बैठं काम दिलं पाहिजे. आता हिला कुठं जाऊन लांब जाऊन काही कामं होणार नाहीत आता हे धुणं भांडी करणं आणि काय तिच्या अंगात काही जीव नाहीये, काही नाहीये. तर मग अ, मी चहाचं सुरू केलं. म्हणजे मी स्वतःच सुरू केलं. एक असं टेबल खुर्च्या मांडून ठेवल्या, एक मोठी छत्री लावली आणि अ, चहाचं मी स्वतः सुरू केलं. मग रिक्षावरचा थोडासा वेळ काढायचो आणि ते चहाच्या यायला सुरुवात केली. मग ती सुरुवात चहाची केली आणि मग ते हळूहळू थोडंसं चांगलं चालायला लागलं. मग चहाचा धंदा जरासा अ, बऱ्यापैकी चालायला लागला. मग चहा, बिस्किट, क्रीम रोल, केक असं ठेवलं चहाच्या बरोबर आणि ते खपायचा माल बऱ्यापैकी. मग मी आईला म्हटलं, "तू बसशील का तिथं? मग चहाच्या स- याच्यावरती स्टॉलवरती बघ तुला बसून-बसून जमतंय का काय? मी तर मदत करेलच करेल, पण बघ काय क- जमतंय का तुला?" आणि मग आईने सुरुवात केली. मग आई चहाचं बघायला लागली. मग तिचं थोडासा वेळ त्याच्यामध्ये जायला लागला आणि अ, मी पण मग रिक्षावरती जायला लागलो. आणि मोठ्या बहिणीनी अ, थोडा काळ मदत केली. मग नंतर अ, तिचं तिने लग्न केलं. तिला काही गरिबी अ, घरची सहन झाली नाही. गरिबीला तोंड देता नाही आलं. तिने आंतरजातीय विवाह केला आणि ती घरातून निघून गेली. मग अ, मी, आई आणि माझी धाकटी बहीण असे आम्ही तिघंजणं राहिलो. धाकटी बहीण अ, शिकत होती आणि मग मी अ, रिक्षा आणि चहाचा धंदा असा सांभाळत होतो. आईला पण मग चहाचा स्टॉल सांभाळायला लागायचा. तिच्यावर पण मग ती सगळी जबाबदारी पडली. मग मी काय केलं, रिक्षावर आणि याच्यावरती माझा पण खूप वेळ जायला लागला आणि त्याच्यातून आईला जास्त अशी विश्रांती नाही मिळायची. तिच्यावरती जास्त प्रेशर पडायचं, कामाचा लोड पडायचा. आणि मग अ, मी लग्न केलं. लग्नानंतर मग माझी बायको पण अ, आईला मदत करायला लागली. मग त्या दोघीजणी ते चहाचं वगैरे सांभाळायला लागल्या स्टॉल. बऱ्यापैकी मदत झाली आईला आणि मग मी पण जरा निश्चिंत झालो. मी जरा रिक्षाच्या धंद्यावरती जास्त वेळ जरा थांबायला लागलो. जरा जास्त कमाई व्हायला लागली आणि चांगलं चाललं होतं, बरं चाललं होतं.
म्हणजे खाऊन पिऊन आणि दोन पैसे गाठीला राहत होते, थोडे सेव्हिंग पण होत होतं असं आणि बायकोची पण चांगली मदत होत होती. आता एके दिवशी काय झालं, <clears throat> ती एक असं अचानकच त- ती गोष्ट घडली. अ, आईने सांगितलं होतं की अ, काहीतरी प- स सण होता आणि त्याच्यासाठी काही नैवेद्याला पुरणपोळ्या, अळूची वडी वगैरे असं काहीतरी लागत होतं. तर अ, मला मग तिने अ, सांगितलं, निरोप दिला की फोन करून सांगितलं की येताना अळूच्या वड्या घेऊन ये आणि आणि पुरणपोळ्या घेऊन ये. तर अ, मग मी म्हटलं ठीक आहे, येतो आई येताना घेऊन येतो मग मी. आणि अ, तसंच घेतलं मी आणि नंतर मग थोड्या वेळाने घेऊन झाले आणि मी चहाच्या स्टॉलवरती गेलो. त्या दिवशी काय स्टॉलवरती आई नव्हती, ही पण नव्हती आणि मी ते उघडलं आणि तिथंच स्टॉल सुरू केला, चहाचं सुरू केलं. तर तिचा फोन आला की सणामुळं त्या दोघीही नव्हत्या आल्या तिथं, कारण घरचं करायचं होतं, पूजा अर्चा सगळं काही स्वयंपाक पाणी. तर मग अ, आईने फोन केला, "अरे अ, घेतल्यास का तू पुरणपोळ्या?" तर म्हटलं, "हो घे, पुरणपोळी घेतली आणि अळूच्या वड्या घेतल्यात." तर अ, म्हटले, "अरे बरं ठीक आहे, आता पुरणपोळी ये घेऊन, पण अळूच्या वड्या तर नसत्या आणल्या तरी चालल्या असत्या, तर दुसऱ्या हिने केलेले भजी ते काही दुसरे प पदार्थ केलेले म्हणे. बरं ठीक आहे, आता घेतल्या तर घेतल्या, फक्त पुरणपोळी आण." मग मी काय केलं, पुरणपोळी ठेवली माझ्या बॅगमध्ये आणि अळूच्या वड्या ज्या होत्या त्याही ठेवल्या होत्या अशा. अ, तर म्हटलं आता ठेवीन ठेवीन पिशवीमध्ये म्हणून त्या तशाच वरती राहिल्या आणि अ, मी चहाचे तेवढ्यात गिराईकं सुरू झाली आणि ते गिराईक भरपूर समोर येऊन चहाला, त्यामुळं मग मी पहिला चहा उकळायला ठेवला, चहाचं पहिलं द्यायला बसलं आणि अ, ते अ, वड्याची जी अ, डिश होते, ते वड्यांची प हे तर त्या वरतीच होत्या अशा उघड्या, तर प्लास्टिक कव्हरमधून त्या दिसत होत्या. कोथिंबीरची वडी होती, अळूची वडी होती, अन पुरणपोळ्याच्या होत्या ते मी बॅगमध्ये ठेवून दिल्या होत्या आणि त्या वड्यांचं वरतीच राहिलं होतं. तर अ, मग अ, तिथं दोन अ, कस्टमर आले चहासाठी. त्यांनी ते पाहिलं, ते एकाला भूक लागली होती, तर तो काय म्हटला, "अळूच्या वड्या कितीला दिलेली?" आता मी म्हटलं, आता अळूची वडी तर अशी आता आपल्याला नाही द्यायची, पुरणपोळ्या आहेत आई म्हटले आता आ, या आपण या दोन्ही वड्या आता काय करायच्या, असं ना आपल्यालाच खायला लागल्या असत्या. म्हणून मग मी अ, त्याला म्हटलं पन्नास रुपये. मग आज मला वाटलं कुठला घेतोय पन्नास रुपयाला हा आणि वड्या पण चांगल्या मोठ्या-मोठ्या होत्या अशा. तर अ, मी म्हटलं पन्नास रुपयाला एक. असं वाटलं नाही की ते घेतील म्हणून असे आणि त्यांनी घेतली शंभर रुपयाची नोट माझ्या हातात ठेवली आणि दोघांनी त्या डिश उचलल्या आणि खायला सुरुवात केली. तर त्यांना त्या वड्या फार आवडल्या. तर मला म्हटलं की नंतर पण आम्ही इथून येत जात असतो, त्यावेळेला आम्हाला ह्या वड्या पाहिजेत बरं का. छान एक म- एक नंबर टेस्ट आहे म्हणे. आम्हाला नंतर आम्ही घेऊ आणि इथं कधी आलो की आम्ही घेत जाऊ असं.
तर म्हटले ठीक आहे. आणि त्याच्यानंतरही ते आले होते, तर म्हणे आम्हाला वड्या पाहिजेल आहेत, आम्हाला पाहिजेल आहेत. मग काय केलं मी नंतर अ, त्यांना सांगितलं होतं, ते दुसऱ्या दिवशी येणार होते. त्यांना म्हटलं उद्या घेऊन देतो तुम्हाला. आणि मी त्या दिवशी ज- दुसऱ्या दिवशी जाऊन त्या वड्या त्यांच्यासाठी त्या घेऊन आलो होतो आणि जास्तीच्या पण आणल्या होत्या. तर त्या ठेवल्या अशा, तर गिरायकांनी उड्या-पड्या घेतले ते. म्हणजे अ, मला ते अ, चहाला आले की ते त्या वड्या उचलायचेच. त्या दोघांच्या मी बाजूला काढून ठेवल्या. बाकीच्या होत्या त्या लगेचच संपल्या. आणि मग मला असं वाटलं की बाबा परत मग मी नंतरच्या वेळेलाही आणल्या आणि परत ठेवल्या, परत संपल्या. मग मी उलट मग जास्त क्वांटिटीमध्ये आणायला लागलो आणि ठेवायला लागलो. तर त्या चहाबरोबर त्या वड्या पण संपायच्या अशा. त्यामुळे लोकं भरपूर खायला घ्यायचे आणि मग तो पण मग मी आयडिया केली. मग ते पण ठेवायला लागलो भरपूर प्रमाणामध्ये. एक टोपली अळूवडी, एक टोपली कोथिंबीर वडीच्या अशा आणायचो मी आणि ते पण चहाच्या बरोबर विकायचं. आणि डिशमध्ये वीस वीस रुपयाच्या तीस अशा डिश करून लोकं खायला घ्यायचे तिथल्या तिथं. एक प्लेट वीस रुपयाला अशा प- प्रकारे मी ते विकायला लागलो. चहा पण जोरात चालायचा आणि अळूवड्या, कोथिंबीर वड्या पण जोरात चालायच्या. आणि मग अ, एक दिवशी आई अ, आणि बायको त्या म्हटल्या की चांगला हा धंदा आहे. माझी बायकोला स्वयंपाक चांगला यायचा आणि तिच्या हाताला चव पण होती चांगली. तिला आवड पण होती स्वयंपाकाचे असे वेगवेगळे पदार्थ काय करायचे. मग ती म्हटली मीच करते ना मग, एवढं तुम्ही दुसरीकडनं आणणार, इथं ते अ, विकणार, त्याच्यात आपल्याला किती थोडंसंच मिळतंय, तर आपण आता मीच करते, मीच शिकते. आणि मग तिने चांगल्या प्रकारे अळूवड्या आणि कोथिंबीर वड्या करायला सुरुवात केली आणि छान प- प्रकारे चविष्ट अ, अशा तिने सुरुवात केली आणि विकायला ठेवल्या त्या. तर त्या मी आणल्या नाही आणि तिने बनवलेल्या त्या दोन टोपल्या भरून ठेवायला लागलो. तर ती पण चव आवडायला लागली लोकांना आणि ते खायला लागले. मग मी तिकडचं बंद केलं आणि मग बायकोला म्हटलं आता हे तूच सांभाळ म्हटलं, हे आता अळूवड्याचं तू बघ, आई ते चहाचं बघेल, मी आपलं रिक्षाचं बघतो. आणि मग असं तिघांचंही इन्कम सुरू झालं. बहिणीचं चांगलं शिक्षण कॉलेजचं सुरू झालं आणि आमच्या तिघांच्याही हाताला काम मिळालं, तिघांच्याही हाताला पैसा लागायला लागला. सेव्हिंग चांगलं व्हायला लागलं. मग आम्ही भाड्याच्या घरात राहायचो, मग स्वतःचा फ्लॅट घेतला. त्यानंतर मग बऱ्याच सुधारणा केल्या, सगळ्या गोष्टी घेतल्या, फ्रीज, टीव्ही, घरातल्या व लागणाऱ्या अत्यावश्यक त्या व- मोठ्या वस्तू घेतल्या. अ, दोन चार सोन्या नाण्याचे डाग केले आणि एकंदरीत परिस्थिती आमची चांगली सुधारली. कर्ज होतं ते वडिलांचं कर्ज, ते मी फेडलं सगळं कर्ज. आता ही रिक्षा मी नवीन घेतली आहे स्वतःची आता माझ्या नावावरती. आणि अशा प्रकारे आता आमचा आता धंदा चांगला बसलेला आहे. पण मला रिक्षा नाही सोडूशी वाटत आणि अ, रिक्षा नाही सोडूशी वाटत तर त्यात मला वडिलांची आठवण पण आहे. वडिलांची इच्छा होती की मी शिकावं, मोठं व्हावं हे, परंतु समोर कोणाला माहीत नसतं परिस्थिती काय येईल. मी जर शिकतच बसलो असतो तर कजा- कदाचित मी सुधारलो नसतो, माझ्या घरची परिस्थिती सुधारली नसती. आणि संकटं ज्या ज्या वेळेला येतात त्या त्या वेळेला मी पैसा कुठून आण- आणला असता. दुखणं आहे, आईचं दुखणं होतं, बहिणीचं शिक्षण होतं. त्यानंतर मध्यंतरी मग ती मोठी बहीण लग्न करून गेलेली, तिचं पण घरी अ, सासरवाडीला छळ व्हायला लागला, तिला त्रास व्हायला लागला, तिला धमक्या द्यायला लागले आणि त्या त्रासाला वैतागून ती अ, काहीतरी वेगळाच अ, प्रकार करायला गेली. मग मी तिला समजून सांगितलं, तिला परत घरी बोलवलं. मग तिची दोन मुलं आणि ती, ती पण मग आमच्याचकडे राहायला लागली. मग मी अ, बायकोला सांगून दिलं की बहिणीला माझ्या नीट सांभाळ, तिला त्रास देऊ नको. परिस्थितीमुळे ती गेली, अडचण होती, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती आणि त्यामुळे ती जा- गेली. परंतु आता तिच्यावर संकट आहे, तिच्या अडचणीची परिस्थिती, तिची पोरं बाळं उघड्यावर पडतील जर तिने जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर. तर असं नको व्हायला, म्हणून तू तिला नीट सांभाळ, ती पण काहीतरी करेल, तिच्या पोरांनाही आपण शिकवू, त्यांना त्यांच्या पायावर उभं करू आणि सगळ्यांना घेऊन आपण एकत्र राहूयात. बायकोला पण ते पटलं, तिने पण ती चूक माफ केली, समजून घेतलं की एक लेडीज आहे आणि असं तिला जर छळ होतोय, तिला जर जीव जाईपर्यंत तिला तिथं मारहाण धमकी दिली जाते, सगळ्यात जर त्रास होतोय, तर मग तिला कुठं सोडणार आपण. म्हणून मग तिने पण तिला घरामध्ये जागा दिली, आसरा दिला आणि तिला तिच्या मुलांना चांगलं सांभाळते माझी बायको आणि समजून घेते, चांगलं अ, त्यांचा सांभाळ करते, आईला सांभाळते आणि बहीण दुसरी चांगलं शिक्षण घेते. तर मग अशा पद्धतीने मग आमचं घर आता एक अ, एकत्र राहतोय आम्ही सगळेजण. जो तो काम ज्याच्या त्याच्या कामामध्ये आहे, दोन पैसे कमवतोय, ज्याच्या त्याच्या परीनं जो तो चांगल्या प्रकारे आता जगायचा प्रयत्न करतोय. आणि मला ती रिक्षा नाही सोडवत, मला त्या रिक्षातून चांगली कमाई झाली आणि एक बापाची जबाबदारी मला बाप जे करत होता तर तेच मी पण करतो. खऱ्या अर्थानं मी अ, बाप झालो, बापाची जबाबदारी घेतली, बापाची कर्तव्य पार पाडली, बहिणीला सांभाळलं, आईला सांभाळलं, त्यांना कुठल्याही प्रकारचा अ, असा त्रास नाही होऊ दिला, कुठलं संकट नाही त्यांना जास्त फेस करायला लागू दिलं मी. आणि आज तर मी खऱ्या अर्थाने एका मुलाचा बाप झालो. नुकताच मी आता बाप झालोय आणि आता खरा बाप झालेलो आहे. आतापर्यंत वडीलांची जागा सांभाळत होतो, आता मी बाप, आता त्या मुलाची जबाबदारी माझ्यावर आली. आता एक बाप म्हणून किती भक्कम आधार अ, कुटुंबाला द्यायचा असतो, या परिस्थितीतून मी गेलेलो आहे, या अनुभवातून मी गेलेलो आहे. फार कमी वयामध्ये माझ्या खांद्यावरती जबाबदारी पडली आहे. फार कमी वयामध्ये मला वडिलांची जागा भरून काढावी लागली आणि त्या एका क्षणातला तो कोवळ्या वयातला मुलगा आणि लगेचच अ, एका दिवसामध्ये अ, तो मोठा बाप बनतो. तर ही नियती म्हणा, परिस्थिती म्हणा, कधी कुणाला काय नात्यामध्ये आणून टाकेल आणि काय जबाबदारी टाकेल आणि काय तुमच्या ताटात पुढ्यात वाढून ठेवलेलं असतं काहीच सांगू शकत नाही. आपल्याला फक्त ती जबाबदारी घ्यावी लागते, स्वीकारावी लागते. तिथं थोडंसं आपला स्वार्थ म्हणा किंवा आपली सुख, आपल्या काही गोष्टी बाजूला करून त्याग करावा लागतो त्या गोष्टींचा. आहे ती परिस्थिती स्वीकारावी लागते, जबाबदारी स्वीकारावी लागते, आपला मुलगा म्हणून कर्तव्य पार पाडावं लागतं.
असं सगळं वाऱ्यावर सोडून नाही चालत. आईला, बहिणींना जर मी सांभाळलं नसतं तर त्यांची फार वाईट अवस्था झाली असती आणि कोणी आधार दिला नसता. संकट काळामध्ये कोणी कोणाचं नसतं, कोणी कोणाला बघत करत नसतं. तर त्या वेळेला मी माझं शिक्षण बाजूला केलं, त्याग केला मी त्याचा आणि माझ्या कर्तव्याला पहिल्यांदा मी स्थान दिलं आणि त्यामुळंच कदाचित मी धाडसाने निर्णय घेतला, परिस्थितीला हातात घेतलं, म्हणून मी हे सगळं काही करू शकलो. तर काही गोष्ट मिळवण्यासाठी काही तुमच्या खूप मौल्यवान गोष्टीचा त्याग पण करावा लागतो आणि नातेसंबंध आपल्याला जोडून पुढं न्यावे लागतात. तर तिथं स्वतःचं बघता येत नाही. तर अशा पद्धतीने मी करत गेलो आणि मी कोवळ्या वयातच वडिलांची जागा घेतली, बाप झालो, नंतर माझ्या संसारामध्ये आलो, नंतर आता खऱ्या अर्थानं एका मुलाचा बाप झालो आणि अशा पद्धतीने माझं आता चालू आहे. तर मी कुठेही कुणाला भाडं नाकारत नाही. जिथं आहे तिथं जातो, पैसा कमवतो आणि घर चालवतो, एकमेकांना आम्ही आधार देतो आणि असं मार्गस्थ होतोय. तर कोणी कोणाला, कोणी चुकलं, कोणी काही झालं तरी पण असं कोणाला बाजूला नाही करायचं, त्याला प्रवाहामध्ये घ्यायचं, त्याला आपल्यामध्ये घ्यायचं, मार्गस्थ ठेवायचं आणि ज्याचं त्याचं आयुष्य जो तो जगत असतो. आपण फक्त त्याला संकट काळामध्ये हात द्यायचा असतो, आधार द्यायचा असतो. मी आहे तुझ्याबरोबर, तू लढ. आणि अशा पद्धतीने सगळ्यांना घेऊन आपण पुढं जायचं असतं आणि मार्गस्थ व्हायचं असतं. तर आपण सगळ्यांनी अशाच विचाराने राहिलं पाहिजे आणि अशाच संकट काळामध्ये एकमेकांना न डावलता, न विसरता त्यांना आपल्याबरोबर घेऊन आपणही काही गोष्टींचा त्याग करून आपण सगळ्यांनी पुढं जायचं असतं, पुढं जायचं असतं. पुन्हा भेटूया. धन्यवाद.